तर ते हिवाळ्याचे दिवस होते. तरी फारशी थंडी काही पडली नव्हती. शैलेश सहपरिवार त्याच्या एका नातेवाईकाच्या लग्नाला निघाला होता. त्या गावी जायला रात्रीची एकच बस होती. कंडक्टरने घंटी वाजवली अन बस सुटली. तसा सुस्कारा टाकत सुनंदा, शैलेशची पत्नी म्हणाली, सुटली रे देवा बस. अन इकडे मुलांची भांडणं सुरू झाली की कोण खिडकीजवळ बसणार. तशी सुनंदा त्यांच्यावर ओरडली, मोनू, राणी झालं का सुरू तुमचं लगेच? गप्प बसा नाहीतर धपाटेच देते. राणी मोठी होती, आठ वर्षांची अन मोनू सहा वर्षांचा. शैलेश मोबाईल खिशात ठेवत मुलांना म्हणाला, दंगा करायचा नाही हां. बाहेरून हवा आत येत होती त्यामुळे शैलेशने खिडकी लावून घेतली. तशी दोन्ही मुलं गप्प बसली. तर असा हसत खेळत त्यांचा प्रवास सुरू होता. राणी तिच्या बाबांजवळ खिडकीतून बाहेर बघत होती. तिचे आई अन भाऊ मात्र झोपी गेले होते. राणीच्या मनात अनेक विचार नाचू लागले. ही झाडं चांदोबा आपल्यासोबत धावत असतील का? पण अंधारामुळे तिला ते सगळं भेसूर वाटू लागलं होतं. ती झाडं आता त्या गडद अंधारात तिला आणखीनच भयानक वाटू लागली होती. तो ढगाआड लपणारा चंद्र भुतांच्या सिरीयलमध्ये दाखवतात तसाच दिसत होता. आता नक्कीच भूत मला पकडून नेणार अशी धास्ती तिच्या मनात घर करू लागली. तशीच ती तिच्या बाबांच्या कुशीत शिरली आणि विचार करतच झोपी गेली. रात्रीच्या प्रवासामुळे बरेच जण झोपी गेले होते. शैलेश मात्र जागाच होता. हात समोर करत त्याने घड्याळात बघितले. रात्रीचे पाऊण वाजले होते. घड्याळावरून त्याची नजर हटत नाही तोच फट् असा आवाज आला अन सगळेच जण एका जबरदस्त धक्क्याने जागे झाले. दोन-चार लहान मुलं तर आवाज ऐकून रडायलाच लागली आणि काय झालंय म्हणत गोंधळ करू लागली. बस जागेवरच थांबली. लगेच कंडक्टरने खाली उतरून बघितले. त्याच्यासोबत काही प्रवाशी पण उतरले. बसला चौफेर प्रदक्षिणा घातल्यावर कंडक्टरने ड्रायव्हरला दारातून आवाज दिला, पायलट जरा बाहेर या की. तोंडात तंबाखू भरत आणि हात झटकत ड्रायव्हर बाहेर आला. मागे जाऊन पाहतो तर काय, बसचे टायर पंक्चर झालेले. पंक्चर झालंया, गाडी पुढंबी जाणार न्हाय. इतक्या रात्रीची दुरुस्तबी होणार न्हाय. तवा सर्वांनी आपापली सोय करावी. ते ऐकून सर्व प्रवाशांच्या कपाळावर आठ्या पडल्या. शैलेश लगेच ड्रायव्हरवर ओरडला, एवढ्या निर्जन रस्त्यावर लहान लेकरे, बाळे, बायका घेऊन कुठं जायचं आम्ही? काही बंदोबस्त तर करा. त्यावर ड्रायव्हर उतरला, आम्हाला काय नाद लागलाय का असं करायला? समजून घ्या की हो. हा रस्ता बघा, पुढं जाऊन हायवेला मिळतो. तिथून वाहनांना कमी नाही. तसे ड्रायव्हर आणि एसटीला शिव्या घालीत लोकं आपापल्या सामानासोबत गाडीबाहेर पडले आणि हायवेच्या दिशेने जाऊ लागले. शैलेश आणि सुनंदाचा नाईलाज होता. मोनू झोपूनच होता. त्याला शैलेशने कडेवर घेतले. हातात अजड बॅग घेऊन दोघे कसेबसे चलत होते.
राणीदेखील आईचा हात धरून चालू लागली. हायवे फारसा लांब नव्हताच. तेवढ्यात अर्धा तास व रस्त्यातील दोन फाटे ओलांडताच त्यांना हायवे मिळाला आणि सर्वजण तेथे पोचले. पण आता थंडी जोम धरू लागली होती. वाहनांची ये-जा सुरू होती. शैलेशने घड्याळ पाहिले तर रात्रीचे दीड वाजले होते आणि ज्याला जे वाहन भेटेल त्यात बसून तेथे जात होते. <clears throat> शेवटी शैलेशने हात करून एका टेम्पोला थांबवले. तो मुलगा चोवीस एक वयाचा होता. शैलेश त्याला म्हणाला. बाबा रे, इथं कुठं जवळपास एखादे गाव असेल तर सोड आम्हाला तिथपर्यंत. <clears throat> खांद्यावर मूल, हातात एक जड बॅग आणि सुनंदाजवळ देखील तेवढीच वजनाची आणि एका हातात झोपेला आलेली राणी. सगळे त्या मुलाने एक वेळ पाहिले आणि म्हणाला, या, बसा. बसा भाऊ. ती आणा सामानाची बॅग इकडे. सामान ठेवून सगळेजण टेम्पोत बसले आणि सुनंदा शैलेशला म्हणाली, हे कुठं येऊन अडकलोय हो आपण? ती पार धास्तावली होती. कसल्यातरी तंद्रीतून बाहेर पडत शैलेश म्हणाला, आ? अगं, मनूला ताप चढलाय गं. सुनंदाने लगेच त्याला जवळ घेतले आणि शॉलनी झाकले. थंडीमुळे असेल हो, आता कसे करायचे? राणी तिच्या आईच्या मांडीवर तशीच झोपून गेली होती. शैलेश राणीलादेखील हात लावत म्हणाला.